Audio Jungle. Audio Jungle.
आदिवासी कोळी महादेव समाजाकडून राज्य सरकारचा दशक्रिया विधी आंदोलन. दहाव्या दिवशीही आंदोलनाची दखल घेतली नसल्याने समाज संतप्त. अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट असलेल्या आदिवासी कोळी महादेव समाजाला सुलभरित्या अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र उपलब्ध व्हावे यासाठी समाज बांधव गेल्या दहा दिवसांपासून बुलढाण्याच्या मलकापूर उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहेत. मात्र अजूनही त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली जात नसल्याने समाज बांधवांसह आंदोलकांनी मुंडन करत राज्य सरकारचा दशक्रिया विधी आंदोलन करत संताप व्यक्त केला आहे. तर मागण्या मंजूर न झाल्यास संपूर्ण राज्यभरात तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
मी ज्ञानेश्वर काशीराम खवले, हिंगणा भोटा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. गेल्या तेरा तारखेपासून एस डी ऑफिसला उपोषणासाठी बसलो आहे. आमच्या मागण्या आहे, आदिवासी कोळी महादेव जमातीला सुलभरित्या प्रमाणपत्र मिळण्यासाठी. तरी पण या शासनाने आमची दहा दिवस होऊन पण कुठलीच दखल घेतली नाही. उलट सुलट आम्हाला हे तुमचं उपोषण बेकायदेशीर आहे, तुम्ही ते उठ उठवा अशी आम्हाला दामदट्टी देत आहे. तरी पण आम्ही आम्हाला न्याय न मिळ मिळाल्यामुळे या सरकारचा दशकार.
होळकर, राहणार मलकापूर. मलकापूरला तेरा आठ दोन हजार चोवीसला जे झाले सुरू झालेलं उपोषण आहे, त्याला आज दहावा दिवस आहे आणि आम्ही अशा प्रकारचे सरकारचा निषेध नोंदवला आहे. सगळ्यांनी आपले केस देऊन आणि आम्ही आज त्यांचा दहावा साजरा करणार आहे. हा समाज खूप शांतपणे घेत आहे आणि शांतपणे आम्ही शांततेच्या मार्गाने आमचा जो अधिकार आहे तो मागत आहे. सरकारने आम्हाला उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यासाठी उस उचकवचा प्रयत्न करू नये, अन्यथा कोळी समाज दाखवून देईल की आम्ही कोळी काय असतो.